मित्रांनो, आजच्या घडीला दिवसेंदिवस सोन्याचे भाव गगनाला भिडेनासे झालेले आहे. आज काही तर उद्या काही सोन्याचे दर रोज नवा उच्चांक गाठत आहे. ते 90च्या पार चालले गेलेले आहे आणि पुढच्या काही दिवसात 1 लाखाच्या वरती एक तोळ्यावरतीच जाणार. मित्रांनो, अशातच चोरांनीही सोन्यावरती चांगला डल्ला मारायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओही तसाच आहे. आपण बघू शकताय की त्या चोराने एवढ्या प्रेमाने आणि एवढ्या आरामाने आणि शांततेने चोरी केलेली आहे की तुम्ही हा व्हिडिओ परत परत पाहण्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अलीकडे दुकानातील मालक आणि काउंटरच्या पलीकडे एक तरुण आपल्याला गिराईक म्हणून दिसतो आहे. मित्रांनो, एकदम व्यवस्थित सुरळीतपणे गिरायकी चालू आहे. दुकानात जास्त गर्दी नाही, एकच तरुण, एकच ग्राहक आलेला आहे. मित्रांनो, तो पहिले त्या दुसऱ्या माणसाजवळ येऊन सन या म्हाताऱ्या अंकलजवळ येतो आणि त्यांना मोठी सोन्याची पोत दाखवायला सांगतो. मित्रांनो, आपण बघू शकता तो सोन्याची पोत दाखवलेली आहे, ती जवळजवळ 50 तोळ्यांच्या आसपास असणार. मित्रांनो, तो तिला चांगल्या प्रकारे निहाळतो आहे आणि दुकानदाराच्या मालकाला वाटते की हा गिराईक पोत बघतोय, पण एवढ्यात तो आपल्याजवळ ती पोत घेऊन सन एकच धूम ठोकतो आणि जोरात पळत सुटतो. मित्रांनो, काउंटरच्या अलीकडे बसलेले मालक आणि त्याचा सहकारी त्या गिरायकाला, त्या चोराला पकडण्यासाठी त्याच्या मागे पडतात, पण तोपर्यंत त्या चोरानं धूम ठोकलेला आहे. त्या सोन्याची पोत घेऊन सन तो चोराने पलायन केलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून बँगलोर ज्वेलर्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटहून हा शेअर करण्यात आलेला आहे आणि ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियाही येत आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे चोराने ह्या ज्वेलरीवरती डल्ला मारलेला आहे मित्रांनो, आणि बघता बघता या चोराने मोठ्या शितापीने सोन्याची पोत लांबवलेली आहे. ह्या चोरीवरती भरपूर अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहे मित्रांनो. एका युजरनं म्हटलं आहे, "बडे प्यार से चोरी की है यार." तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे की एवढ्या मोठ्या सोन्याच्या दुकानामध्ये सिक्युरिटी गार्ड पाहिजेच. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, याने सोनं चोरून सन त्याच्या आयुष्याची कमाई करून टाकलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.